हॅलो, हाय, नमस्कार. मी सोनम. आज दिनांक आहे 24 फेब्रुवारी आणि आज बॉलिवूडचे फेमस डायरेक्टर संजय लीला भन्साली यांचा वाढदिवस आहे. संजय लीला भन्साली यांनी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ फिल्ममधून आपली स्टडी कंप्लीट केली आहे. त्यांच्या बाबांचं नाव होतं DO Bhansali. ते फिल्म प्रोड्युसर होते. त्याचबरोबर ते अल्कोहोलिक होते. त्यांना दारू पिण्याची सवय होती. बाबांच्या निधनानंतर संजय लीला भन्सालीच्या आईंनी त्यांना खूप कष्ट करून मोठं केलं आहे. जेव्हा त्यांना पहिल्यांदा विचारण्यात आलं की तुमचं फिल्म क्रेडिटमध्ये नाव काय लिहायचं आहे, तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की माझं नाव संजय लीला भन्साली लिहा, कारण त्यांच्या आईंनी त्यांना खूप कष्ट करून मोठं केलं आहे आणि ते सर्व क्रेडिट त्यांच्या आईला देतात. संजय लीला भन्साली, लीला भन्साली हे त्यांच्या आईचं नाव आहे. बाजीराव मस्तानी, पद्मावत, रामलीलासारखे सुपर डुपर हिट चित्रपट त्यांनी डायरेक्ट केले आहे आणि आता त्यांचा लवकरच गंगूबाई हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. Happy birthday sir, stay always happy and healthy.